Kala Darpan News.
आवाडे जवाहर कारखान्याचे तळंदगेतील सभासद एआय तंत्रज्ञान प्रशिक्षणासाठी बारामतीला रवाना. इचलकरंजी प्रतिनिधी. कारखाना कार्यक्षेत्रातील तळंदगे येथे कारखाना पुरस्कृत जवाहर सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या माध्यमातून चारशे एकरवर स्वयंचलित ठिबक सिंचन योजना उभारण्यात आली आहे. या संस्थेच्या ठिबक सिंचनाद्वारे आधुनिक ऊस शेतीसाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. योजनेतील सहभागी शेतकऱ्यांना ए आय तंत्रज्ञान वापरलेले प्लॉट भेटी व प्रशिक्षणासाठी बारामती येथील कृषी विकास केंद्रास भेट देऊन माहिती घेण्यासाठी कारखान्याच्या वतीने तळंदगेतील पाणीपुरवठा संस्थेचे संचालक, सभासद व शेतकरी असे एकशे पाच कारखान्याचे शेती खात्यातील सोळा कर्मचारी असे एकूण एकशे एकवीस प्रतिनिधी भेट देऊन ए आय बाबत माहिती व मार्गदर्शन घेणार आहेत. तळंदगे येथून ए आय प्रशिक्षण सहलीसाठी दोन बस व दोन ट्रॅव्हलर बारामतीला रवाना झाल्या. या प्रसंगी कारखान्याचे केन कमिटी चेअरमन दादासो सांगावे, संचालक अण्णासो गोटखिंडे, सूरज बेडगे, प्रकाश पाटील, जवाहर पाणीपुरवठा संस्थेचे chairman Suresh Bhojkar, vice chairman Dinkar Solankar, सर्व संचालक, कारखान्याचे जनरल मॅनेजर केन किरण कांबळे, ॲग्री ओव्हरसियर जयपाल गिरीबुवा, अजित चौगुले तसेच सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजी दौऱ्यात अटल एआय योजनेच्या शुभारंभाची घोषणा केली. एआयच्या माध्यमातून शेती क्षेत्रामध्ये प्रयोग करून तंत्रज्ञान आधारित शेती केल्यामुळे उत्पादकता दीड पटीने वाढवण्यासाठी कल्लप्पा आवाडे जवाहर साखर कारखाना व डी के टी या दोन्ही संस्था ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी संयुक्तपणे प्रयत्न करणार आहेत. ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शेतकऱ्यांना माती, पाणी, कीड, रोग व हवामान याचा अंदाज अगोदर देणे. या तंत्रज्ञानामध्ये एक टॉवर असून त्यामध्ये दोन सेन्सर असतात. हे सेन्सर जमिनीमध्ये पीक वाढीच्या कालावधीनुसार सात ते चौदा इंच खोल बसवावी लागतात. यामधील एक सेन्सर हा पिकास आवश्यक पाणी व दुसरा सेन्सर हा पिकासाठी आवश्यक असणाऱ्या खते व अन्नद्रव्यांची माहिती संबंधित शेतकऱ्याला मोबाईलवर देतो. हे दोन सेन्सर एक हेक्टर क्षेत्राची माहिती देतात. याचा हेक्टरी खर्च पंचवीस हजार रुपये इतका आहे. वेदर स्टेशन, हवामान मापक.
हे अडीच किलोमीटरच्या परिघामध्ये एक बसवणे आवश्यक आहे. या स्टेशनमधून वातावरणातील बदल, संभाव्य येणाऱ्या रोग किडींचा तसेच ऊस तोडणीपूर्वी उत्पादनाचा अंदाजही समजू शकतो. या ए आय तंत्रज्ञानाची प्रभावी अंमलबजावणी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याच्या ऊस विकास योजनेतून करण्यात येणार आहे. या योजनेतून ए आय तंत्रज्ञान एक हेक्टर क्षेत्रावरती बसवण्याकरता येणाऱ्या रुपये पंचवीस हजार प्रति खर्चापैकी पन्नास टक्के रक्कम कारखान्याकडून अनुदान स्वरूपात देण्यात येणार असून उर्वरित पन्नास टक्के रक्कम बिनव्याजी क्रेडिटवर कारखाना देणार असून दोन वर्षात गळीतास येणाऱ्या ऊसाच्या बिलातून समान हप्त्यात वसूल केली जाणार आहे.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.